जय शिवराय. आपण सध्या आहोत बदनापूर, बदनापूर तालुका आहे जालना जिल्ह्यामधला आणि त्या ठिकाणी आपण आहोत. संघर्षयोद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 27 ऑगस्टला जे आपल्याला 6 कोटी मराठ्यांना जायचं आहे, तर त्याच्या नियोजनासाठी गावोगावी चावडी बैठका चालू आहे. आणि आपण काय केलं, प्रत्येक गावात आता मर्यादा येत आहे, मनोज दादांनाही मर्यादा येत आहे तब्येतीच्या कारणामुळं आणि प्रत्येक व्यक्तीला मर्यादा येत आहे. तर इथे जवळजवळ 7 ते 8 गावाचे सरपंच या ठिकाणी आपण बोलवले आणि सगळ्यांशी आपली चर्चा झाली आणि प्रत्येकाकडून आज बदनापूरचा असा आदर्श घेण्यासारखे एकही गाव यांनी बाकी ठेवलेलं नाही आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढेही आपले समाज बांधव बघतायत त्यांना एक विनंती, हात जोडून विनंती आहे की आता नाही तर कधी नाही, ही शेवटची वारी आहे, मुंबईवर स्वारी आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करायचे. बरेच लोक मजा पाहणारे की हे आंदोलन म्हणजे जरांगे पाटलाच्या पाठीमागं कुणी नाही, कसं नाही, तर गावागावात आलेला अनुभव आपल्यासोबत बंधू आहेत ते आपल्याला अनुभव शेअर करतील.
जय शिवराय. मी राम शिरसाट. आम्ही सर्व मराठा बांधव 27 तारखेची पूर्वतयारी म्हणून या तालुक्यामध्ये, बदनापूर तालुक्यामध्ये रथ गावागावामध्ये रथ तयार करून गावागावामध्ये जाऊन जनजागृती करत आहे. येणाऱ्या 27 तारखेला आपण सर्वांनी बदनापूर तालुक्यातले संबंध महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांनी आणि सर्वांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवा. आम्ही सर्व येत आहे, आपण सुद्धा यावं अशी विनंती करतो. आणि आम्ही बदनापूर तालुक्यामध्ये सर्व जेवढे सर्कल आहे गावागावामध्ये जाऊन जनजागृती करत आहे की आपण येणाऱ्या 27 तारखेला आंतरवाली सराटी येथून मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपण मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे आणि यावेळेस आपण आरक्षण घेऊनच परत वापस यायचं आहे, हीच विनंती करतो.
बोला बोला बोला.
जय शिवराय. बदनापूर तालुक्यामधून या तालुक्यामध्ये जवळपास 100 गावं आहेत. या 100 गावामध्ये या ठिकाणी जनजागृती झाली आहे. संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारे सर्व समाजातले लोकंसुद्धा पुढे येत आहेत. सर्व समाजातल्या लोकांनासुद्धा कळलं आहे की या ठिकाणी मराठा समाजासाठी आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि या आरक्षणासाठी ज्या माणसाने एवढा जीव झिजवला, जीवाची चाळणी करून घेतली, म्हणून सर्व समाजामध्ये सुद्धा अशी चर्चा ऐकू येत आहे. ते सुद्धा आता असं म्हणत आहे की खरंच या माणसानी झाली 10 वर्षापासून या समाजासाठी धडपड करणारे मनोजदादा शेवटच्या टोकाला मी मरण पण मागं हटणार नाही अशी ठाम भूमिका घेतल्यामुळे प्रत्येक समाजाच्या मनातल्या कार्यकर्त्याची सुद्धा भावना आम्ही जाणून घेतली आहे. तर या येणाऱ्या 27 तारखेला जवळपास आमच्या बदनापूर तालुक्यातून 100 गावातून 1000 गाड्याचा या 1000 गाड्या या ठिकाणी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
बोला नंदू पाटील बापू.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या 27 तारखेच्या दौऱ्यानिमित्त आज सकल मराठा समाज बदनापूर तालुक्याच्या वतीनं एक बैठक ठेवण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्वांमध्ये प्रत्येक गावामधून बदनापूर तालुक्यातून 100 गाव असून 100 गावातून प्रत्येक गावातून 2-2 5-5 गाड्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. गेल्या 8 दिवसापासून गावोगावी आम्ही फिरून चावडी बैठकीचं आयोजन करायलो आणि सर्व समाज बांधवाला एकच विनंती आहे की आता ही शेवटची वारी आहे, ही शेवटची वारी आहे. या लढ्यामध्ये आपल्याला सर्वांनी तन मन धनाने साथ द्यायचं आणि आपल्याला आरक्षण घेऊनच मुंबईत वापस यायचं. तुम्ही इथं बघत असाल, इथं आमचे OBC बांधव सुद्धा हजर आहे, त्यांचं पण आम्हाला तन मनाने सहकार्य आहे आरक्षणासाठी. जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज Sachin Havle Patil यांच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रापर्यंत एकच मेसेज द्यायचा. आज हावळे पाटील योगायोग बदनापूरमधून जात असताना आज आमचं नियोजन काय चालू आहे काय नाही यावर त्यांनी सहज एक माहिती घेतली थोडक्यात. तर एकच सांगणं आहे, आज तालुक्यातला आम्ही चालू आता चावडी बैठका ज्या चालू केलेल्या प्रत्येक गावोगावी लोकांचा इतका प्रतिसाद आहे. मनोजदादांनी जे आवाहन केलं होतं माझं प्रत्येक ठिकाणी काही यायला जमणार नाही, त्यामुळं तुम्हीच त्या ठिकाणी चावडी बैठका घेऊन पुढं तुम्हीच प्रत्येक गावापर्यंत मराठा सेवकांना पाठवून जसं जसं जेवढ्या पद्धतीने जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला जाता येईल याचं काय नियोजन चालू आहे काय नियोजन नाही याचा आम्ही प्रत्येक गावातून आढावा घेत आहे. या ठिकाणी आम्ही बदनापूर तालुक्याच्या वतीनं कमीत कमी सुरुवातीला 1000 गाड्यांचा ताफा हा अंतरवाली सराटी येथून मुंबईला कूच करेल एवढंच सांगतो. सरपंच साहेब.
नाही बोलतो नाही बोलायला आहे ना, त्याच्यामुळे उभं राहिलं.
सरपंच अरुण बोल.
बोल बोल. आपल्याला बोलता इथं उभं राहिलं म्हणजे नाव घेतलं म्हणजे झालं विषय. बोला सांगायला पाहिजे आपल्या सरपंच असं म्हणाल
हा.
जय शिवराय.
हो सांगा.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे 27 तारखेला मुंबईला जो मोर्चा जाणार आहेत त्या मोर्चासाठी बदनापूर तालुक्यामधून अत्यंत प्रतिसाद चांगल्या पद्धतीत आहे. बदनापूर तालुक्यातून जे आपले सेवक आहेत ते प्रत्येक गावामध्ये जाऊन चावडी वाचन त्या ठिकाणी चालू आहे. चावडी घेऊन गावागावामध्ये दौंडी देऊन त्या ठिकाणी सगळे सेवक त्या कामासाठी लागले आहेत आणि 27 तारखेला जास्तीत जास्त बदनापूर तालुक्यातून 1000 गाड्याचा ताफा त्या ठिकाणी जाणार आहे. जय शिवराय.
तर सांगायचं तात्पर्य जसं बऱ्याच शहरातल्या लोकांना माहीत नाही दवंडी काय असते, तर दवंडी हा प्रकार असा होता की सकाळी आणि संध्याकाळी दवंडी दिल्या जात होती प्रत्येक चौका चौकामध्ये की बुवा काही जर कुणाच्या घरी मंगल कार्य असलं किंवा काही जर हे करायचं असलं तर दवंडी दिल्या जात होती. ती नामशेष होत चाललेली आहे, पण या जालना जिल्ह्यानं ती अजून संस्कृती जपून ठेवलेली आहे प्रत्येक चौकात जाऊन. तर हा एक उपक्रम चांगला आहे, प्रत्येक गावागावामध्ये दवंडी देऊन प्रत्येकाला. आणि जसं आपण चूलबंद आवर्तन दिल्या जात होतं की सगळ्यांनी जेवायला या, तर तसं सगळ्यांनी चूलबंद म्हणजे वारीक जाऊन आपलं अक्षदा ठेवून सांगायचं की तुम्हाला यायचं आहे, तर प्रत्येकाने मूळ जसं आपण लग्नाच्या याला देतो तसं मूळ द्यायचं आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आज हजार हजार 500-500 नंबर आहे, ते काय प्रत्येकाला जसं आपण मंगल कार्य असलं तर प्रत्येकाला फोन करतो त्या पद्धतीने फोन करायचे. आणि यावेळेला जर मराठा हरला, तर आरक्षण हरलं, पुन्हा आरक्षणाचं नाही. आज जरांगे पाटील 2 वर्षापासून लढते, 43 वर्षाची पुरी कसर मनोज जरांगे पाटील यांनी काढलेली आहे. त्यामुळे 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचं आहे. आणि बदनापूरचा जर आवाज बघायचा असला तर हे बघा, लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. तर हा व्हिडिओ आपण सर्व समाज बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या म्हणजे नवनवीन कल्पना काय असतील. आता या ठिकाणी रथाचं जे बोलले आपण रथ दाखवू नाही शकलो, पण नक्कीच उद्या किंवा परवा यांनी जे रथ सजवलेलं आहे त्याचं आपल्या चॅनलवर आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जय शिवराय.